परंतु दादा जेवायला गेलेत, आम्ही पण काहीतरी खाऊन येतो आणि मग आमच्या खात्याची मिटिंग करून मग आम्ही काय असेल ते तुम्हाला सांगतो.
खात्याचे तुम्ही तिघे मंत्री आलेत रायगडमधले,
मग माझ्या जोडीवाले आहेत ना, काय यायला नको, जिल्ह्याचा प्र प्रश्न असतो ना.
तिघे आमदार आलेला आहात.
परंतु ते दो, दोघेही आमदार जे आहेत ते सातत्याने तटकरेंचा विरोध करतात आहेत, तटकरेंच्या वरती टीका करतात आहेत की तटकरेंच्या मुलीला प- रायगडचं पालकमंत्री पद मिळालं नाही पाहिजे म्हणून.
जे झालंय ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल, तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मिटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे, मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो. चल,
थोरवे साहेब, थोरवे साहेब, तुम्ही पण अ,
तुम्ही ठाम आहात का पण पालकमंत्री पदावर ठाम आहात तुम्ही?
ठाम आहे, ठाम आहे.
तुम्ही पण आलेला होता.
ठाम आहे.
तटकरेंची काही तक्रार करणार का, काही चर्चा होणार का
नाही, नको नको, अगं ताई, ए
कारण की सातत्याने तुम्ही
अजित पवारांची?
नको आता, जरा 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 समज, चल
टीका करतात तट- तटकरेंच्या संदर्भात.
दोन दिवसात कुठला निर्णय होणार आहे भरत साहेब?
थांब ना जरा, आता नको ना, आता मी आहे ना बरोबर. चांगला निर्णय होणार या महाराष्ट्राच्या
आणि तुम
पालकमंत्री
हिताचा. चल,
तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला?
पदावरती शिक्कामोर्तब होईल का दोन दिवसामध्ये?
जर का सहपालकमंत्री रायगड जिल्ह्याला भेटला तर तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला?
आता तुम्हाला सांगत नाही, जरा आम्हाला वर्ज वरिष्ठांशी चर्चा करू दे.
शेवटचा प्रश्न घेतो, दोन दिवसामध्ये पालकमंत्री पदासंदर्भातील घोषणा होईल का रायगडच्या? पालकमंत्री मिळेल?
शक्यता वाटते, शक्यता वाटते.
पालक.
सकारात्मक तुमच्या बाजूने सकारात्मक असा निर्णय होईल दोन दिवसात? दोन दिवसांनी तुमच्यासाठी गोड बातमी येते का?
खोदून खोदून विचार नको, तुला आहे जा. चल.